हं? हा हरभरा, याला असे हरभरे लागतात. हं? हे असे याच्यामध्ये हरभऱ्याचं बी असते. हं? हा हरभरा हे दिसतंय तुम्हाला? हं? हे दिसतंय? आंबट लागायला, आंबट. हे त्याचं पान आहे. तुम्ही बघा, बघा, खाऊन बघा, खाऊन बघा. आंबट लागते ना? मग यावरती काय असतं? ॲसिड असतं. ॲसिड कशासाठी असतं? आंबट आंबट ते लागते की नाही, ते ॲसिड असतं. ॲसिड असतं. ते ॲसिड या झाडावर किडे पडू नये म्हणून त्यावर आंबट आंबट असते. आता लागले ना तुम्हाला? खाल्ले ना तुम्ही? बोट चाटून बघा, आंबट लागते. हं? त्याला काय म्हणतात? ॲसिड. यावर जे असतं ते चिकट चिकट असं असतं. हं? तुमच्या पायाला असं खाजायला लागतं ना, असं खाजून ते बघा, चावायचं असं. हं? तर ते हे ॲसिड असतं. ते ॲसिड असतं, त्याला आपण आम म्हणतो. हं? असं ते चिंचसारखं लागते, आंबट आंबट लागते ना? चिंच खाली तुम्ही तसं आंबट लागते ना? सेम लागते ना? सारखंच लागते ना? दोघांची चव ही सारखीच आहे. म्हणजे त्याला काय असतं? ॲसिड असते.